नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण रव्यापासून एक मस्त आणि अगदी वेगळी अशी भन्नाट रेसिपी बघणार आहोत. नेहमी तर आपण रव्यापासून ना उपमा किंवा काहीतरी वेगळं बनवत असतो. आजची रेसिपी युनिक आहे, चला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतका हा रवा घेतला, त्याच वाटीनं एक वाटी पाणी घेतलं. आता रव्यामध्ये पाणी घालून ना हा रवा चांगला भिजवून घ्यायचा. रवा चांगला भिजला गेला की रेसिपी पण ना अगदी खूप छान होते. आता बघा छानपैकी रवा मी मिक्स केलेला आहे. आता हे भांडं आपण एका साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर इथं आता बघा मी एक कच्चा मोठ्या साईजचा बटाटा घेतला होता. तुमच्याकडे बटाटा छोटा असेल तुम्ही 2 पण घेऊ शकता. बटाटा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर साल काढणीनं मी साल काढून घेतली. पूर्ण साल काढून झाल्यानंतर हा बटाटा आपण आता खिसून घेणार आहोत. आता खिसताना बारीक खिसणीचा वापर करा, म्हणजे ही रेसिपी ना अगदी परफेक्टच बनते. तर संपूर्ण बटाटा मी अगदी अशाच पद्धतीनं खिसून घेतला आणि त्यानंतर बटाट्यामध्ये स्टार्च असतं, त्यामुळं 2 ते 3 पाण्यानं हा बटाट्याचा खीस स्वच्छ असा धुवून घेतला आणि त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालून हे देखील असंच एका साईडला ठेवून दिलं. ह्यानंतर आपण लगेचच पुढची कृती करतोय. त्यासाठी ना आपण आज अगारोचा पॅन वापरणार आहोत. तर बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की ताई तू नेहमी जो पॅन वापरतेस तो कोणत्या कंपनीचा आहे? तर हा अगारो या ब्रँडचा आहे आणि हा स्टील पॅन आहे. खूप मस्त आहे. मी बऱ्याच रेसिपी ह्यामध्ये बनवत असते. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर याची लिंक खाली यावरती क्लिक करून नक्की ऑर्डर करू शकता. आता हा पॅन गॅसवरती ठेवला आणि 1 ते 2 चमचे आपण याच्यामध्ये तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातले. एक 2 मिनिटं हे सगळं चांगलं परतलं. त्यानंतर जो बटाट्याचा खीस आपण पाण्यामध्ये घातला होता त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि संपूर्ण खीस आपण ह्यामध्ये घालतोय. आता गॅस मध्यम करून एक 3 ते 4 मिनिटं हा संपूर्ण खीस आपण चांगला असा परतवून घेणार आहोत. आपण बारीक खिसणीनं खिसल्यामुळे हा बटाटा अगदी पटकन शिजतो. साधारणपणे बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि 50% हा बटाटा चांगला शिजला गेला आहे. आता यामध्ये मसाले घालू. गॅस बारीक केला, पाव चमचा हळद पूड, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि हे सगळे मसाले ह्या बटाट्याच्या खिसासोबत चांगले असे मी मिक्स करून घेतले. हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण जो रवा पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता त्याला पण 10 मिनिटं झाली होती आणि रवा पण चांगला असा भिजला गेलेला आहे. तर संपूर्ण रवा आता मी ह्यामध्ये घातला आणि पुन्हा हे सगळं बटाट्यासोबत चांगलं असं मिक्स करून घेतलं. ही रेसिपी ना बनवायला सोपी आहे आणि साहित्य देखील घरातच असल्यामुळे आपण केव्हाही बनवून ठेवू शकतो. साधारणपणे आपण 4 ते 5 दिवस ही रेसिपी टिकवू शकतो आणि आयत्या वेळी ही नक्की बनवू शकतो. आता बघा एक 4 ते 5 मिनिटांनंतर ह्याचा हळूहळू असा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. आता याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून ह्याच्यामध्ये मी 2 चमचे इतकं बेसन पीठ घातलं, चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करायचं.
कारण आपण फक्त रवा आणि बटाटा वापरला होता, त्याला चांगलं असं बाइंडिंग येत नाही, म्हणून मी 2 चमचे बेसन पीठ घातलं. तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ पण घालू शकता. हे सगळं मिक्स केलं, ह्याचा चांगला गोळा बनलाय. आता गॅस बंद करून हे थोडंसं कोमट करून घ्यायचं. आता इथे एखाद्या ताटाला किंवा एखाद्या ट्रेला अशा पद्धतीनं तेलनं छान ग्रीस करून घ्यायचं आणि हा कोमट झालेला गोळा जो आहे तो ह्याच्यावरती ट्रान्सफर करून ना एखाद्या वाटीनं आपण हा चांगला एकसारखा पसरवून घ्यायचा. जर फार गरम असेल ना तर मी इथं एक वाटी वापरली आहे, त्याला तेल लावून अशा पद्धतीनं पसरवून घेते, जेणेकरून ते खूप सोपं पडतं. सगळीकडे बघा हे एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. आता हे ना साधारणपणे 2 ते 3 मिनिटं असंच थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपण याची पुढची कृती करून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटं झाली, मी एक बघा छोट्या भांड्याचं झाकण घेतलं आणि त्यांना अशा पद्धतीनं गोलाकार आकार काढून घेतला. आता सुरुवातीला एक गोलाकार आकार काढला की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीनं आपण त्यामध्ये आणखीन एक अशाच पद्धतीनं वाटी काढून घ्यायची आणि ज्या पद्धतीनं काजूचा आकार असतो ना तर अगदी त्याच पद्धतीनं आपण हे सगळे जे स्नॅक आहे तो कट करून घ्यायचा. ह्यामुळं काय होतं, ह्या आकारामुळं हा जो स्नॅक आहे हा खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि मुलांपासून मोठ्यांना आवडतो देखील. तरी ही ट्रिक ना नक्की लक्षात ठेवा. नेहमी आपण गोल, चौकोनी किंवा त्रिकोणी आकाराचा ते स्नॅक बनवतो, पण ह्या काजूच्या आकाराचे ना स्नॅक खूपच मस्त लागतात. बऱ्याचदा किटी पार्टी असेल किंवा घरात तर तुम्हाला मुलांसाठी काही स्नॅक बनवायचा आहे तर अशा युनिक आकारात नक्की बनवा, जेणेकरून मुलं खूप खुश होतात आणि ते अगदी आवडीनं खातात. तर मस्तपैकी हे ट्रायंगल्स तयार झालेले आहेत, सगळे कट करून घेतले. आता एक स्लरी बनवूयात. त्यासाठी एका वाटीमध्ये मी 2 मोठे चमचे गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घातलं. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ह्याची एक घट्टसर अशी आपण पेस्ट बनवून घेतोय. आता बरेच जण ना कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरतात, पण आपण मुलांना मैदा देत नाही, तर त्यामुळे ते मी गव्हाचं पीठ वापरलंय. तुम्हाला हवं असेल तुम्ही मैदा पण वापरू शकता. फक्त लक्षात ठेवा, गव्हाचं पीठ वापरणार असाल ना तर फार पातळ त्याची स्लरी करायची नाही, थोडी घट्टसर करायची, म्हणजे आवरण ना अगदी परफेक्टच येतं. आता छान स्लरी तयार झाली आहे आणि आपल्याला स्नॅक जो आहे तो पण बघा मस्तपैकी असा कट करून घेतलेला आहे. आता ह्यातला एक स्नॅक घ्यायचा आणि तो ह्या स्लरीमध्ये चांगला डीप करायचा. ह्याच्यावरती एक मस्त असं आवरण तयार होतं आणि वरती आपण जे मसाले घातले होते ते पण छान असे कोट होतात. आणि त्यानंतर एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये आता आपण हे शालो फ्राय करून घेतोय. तुम्ही हवं तर हे डीप फ्राय पण करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त तेल घालून पण हे फ्राय करू शकता. आता छानपैकी असं एका बाजूनं मस्त गोल्डन ब्राऊन झाले की मग पलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनं मस्त असे खुसखुशीत किंवा कुरकुरीत होईपर्यंत हा स्नॅक तळून घ्यायचा. जे आपण मगाशी ट्रायंगल्स किंवा हे जे काजूच्या आकारातले हे जे कट करून घेतले तर हे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही साधारणपणे 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही टिकवू शकता आणि आयत्यावेळी असा मस्तपैकी फ्राय करून देखील मुलांना देऊ शकता. हा छान तयार झाला आहे. अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील हे काजू स्नॅक तळून घेऊयात. ह्याचं नाव देखील खूप युनिक आहे. तुमच्याकडे जर काही ह्याला युनिक नाव असेल किंवा तुम्हाला काही वेगळं वाटत असेल तरी पण तुम्ही मला नाव कमेंट करून सांगा, आपण ते ह्या रेसिपीला नाव नक्कीच देऊ. तर तुम्हाला माझी आजची ही मुलांच्या आवडीची स्नॅकची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल त्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा जो स्नॅक आहे हा टोमॅटो केचप किंवा कोणत्याही पुदिन्याच्या चटणीसोबत देखील अप्रतिम लागतो. वरचं आवरण पण बघा अगदी कुरकुरीत झालेलं आहे आणि गार झाल्यावर पण हा स्नॅक ना असाच कुरकुरीत राहतो. तर तुम्हाला माझी आजची ही रव्यापासून केलेली आगळी वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटत असेल का नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.